कवितेचं नाव आहे मानसिक गुलामी. बृहद्रथाची हत्या आणि बौद्ध भिक्षूच्या कत्तली केल्यास, बृहद्रथाची हत्या आणि बौद्ध भिक्षूच्या कत्तली केल्यास विसरलाच भाऊ. त्याचे रूपांतर दिवाळीत आणि दसऱ्यात झालेले पाहू, यालाच मानसिक गुलामगिरी म्हणतात रे भाऊ. बाबासाहेबांनी धर्मांतराच्या नंतर बाबासाहेबांनी धर्मांतराच्या नंतर संपूर्ण भारत बौद्धमय करीन असं ठरवलं. बाबासाहेबांना धर्मांतराच्या नंतर संपूर्ण भारत बौद्धमय करीन असं ठरवलं, विसरलाच भाऊ. पण दुसऱ्याला बौद्ध धर्म सांगितलाच नाही, यालाच मानसिक गुलामगिरी म्हणतात रे भाऊ.
वाह, क्या बात है, क्या बात है.
वा वा, एक एक नंबर.
एक वाह वाह.
तेहतीस हा सर तेहतीस कोटी देवताच्या फौजेने तेहतीस कोटी देवताच्या फौजेने अंधारात लोटले तरी उपवास धरतोस का भाऊ? तेहतीस कोटी देवताच्या फौजेने अंधारात लोटले तरी उपवास धरतोस का भाऊ? महापुरुषाच्या महापरिनिर्वाण दिनी, महापुरुषाच्या महापरिनिर्वाण दिनी हिंदू मिलचे पेढे खाऊ, यालाच मानसिक गुलामगिरी म्हणतात रे भाऊ.
अरे बाप रे, वाह वाह, क्या बात है, क्या क्या बात है, वाह.
अरे वा वा.
पुणे कराराने लिंगायत शिवधर्म आणि बौद्ध विचारधारा विसरलाच भाऊ. मूल निवासी मूल निवासी बहुजनाचे ब्राह्मणीकरण झालेले पाहू, यालाच मानसिक गुलामगिरी म्हणतात रे भाऊ.
क्या बात है. अरे बाप रे, क्या.
स्वातंत्र्य स्वातंत्र्य समता बंधुता न्याय भगवान बुद्धाची, तथागत भगवान बुद्धाची क्रांती रे भाऊ. चातुर्वर्ण मनुस्मृती वेद प्रामाण्य ब्राह्मणाची प्रतिक्रांती रे भाऊ, ब्राह्मणाची प्रतिक्रांती रे भाऊ. नमो बुद्धाय, जय भीम.